Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नितेश राणेचे पुन्हा एकदा वादग्रस्त विधान. किरीट सोमय्या म्हणाले, मालेगाव रोहिंग्यांचे आश्रयस्थान व थेट वोट जिहाद. परभणीत मयत सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळेल का? मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या. भाजपा नेत्यांनी मुस्लिम समाजाविरोधात अनेक वादग्रस्त विधाने करून आपली राजकीय पोळी भाजली आहे. परंतु सध्या महाराष्ट्रात परभणीतील संविधान विटंबनेची घटना व आंबेडकरी चळवळीच्या युवक सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू, तर दुसरीकडे बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या, याला जबाबदार कोण असा सवाल जनता करत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मालेगाव, पुणे, परभणी, बीड.
ये पूरे देश में, हिंदुस्तान में एक वोट जिहाद का केंद्र बन चुका है. वोट जिहाद का पैसा यहाँ से देश भर जाता है. अब दूसरी एक बात का खुलासा मैं आज करने वाला हूं. मेरे पास जानकारी है, डॉक्यूमेंट है, एविडेंसेस है कि रोहिंग्या मुस्लिम को एक आश्रय स्थान ये मालेगांव बनता जा रहा है. इस संदर्भ में आज दिन भर में जिलाधिकारी, तहसीलदार, महापालिका आयुक्त से बात होगी और दोपहर को इस संबंध में मैं अधिकृत डॉक्यूमेंट देश के सामने रखूंगा.
सर, बीड का महादेव का.
राज्यामध्ये. अहो, ते मिनी पाकिस्तानच आहे केरळ. म्हणूनच तो राहुल गांधी तिथे निवडून, आता त्यांची बहीण निवडून येते ना, सगळे अतिरेकीच त्यांना मतदान करतात. खरंच आहे, विचारा, ते काय अतिरेकींना धरूनच हे लोक खासदार झालेले आहेत. नाही, म्हणून आपल्याला सांगतो, हे कार्यक्रमाचं जसं आमंत्रण.
ज्या टायमाला ते अटक केले, मला कसलीही कल्पना दिली नाही, मला कसलंही त्यांनी सांगितले नाही. त्यांचा अधिकार होता आईला भावांना कळवायचा, त्यांनी का नाही कळवले? आणि जे जे माणसं हे शिक्षणाचे लेकरं होते, ते चांगले लेकरं होते, चांगले माणसं आपले संविधानाचे रक्षण करत होते, हे आपल्यासाठी हे सगळेजण हे करीत होते, त्यांना त्यांनी सगळ्यांनी नेऊन अटक केले. कशासाठी अटक केले, कशासाठी मारहाण केले? सगळ्यांना न्याय मिळायला पाहिजे. म्हणून माझ्या सोमनाथ सूर्यवंशीला मारहाण करून बेतुफान मारले, माझ्या लेकराचा जीव घेतले, मर्डर केले. म्हणून विजय साहेब वाकुडे बाबा ह्यांच्या जीवाला धक्का बसला. त्या बाबांना कसलंच काही नव्हतं. माझ्या मुलाचं ते मारहाण पाहून, ते दुःख पाहून विजय बाबा वाकुड्यांना त्यांना धक्का बसला, त्यांनी मरण पावले माझ्या लेकरामुळं. म्हणून त्यांना पण मदत पाहिजे, त्या भाऊंना पण मदत पाहिजे, त्या कुटुंबाला पण मदत पाहिजे. त्यांचे जे जे मागणी आहेत त्यांना पण सरकारनं द्यायला पाहिजे. माझं हे म्हणणं आहे सगळ्यांना. आणि त्यांच्यावर जे
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.